सध्या पोलीस भरतीचे अर्ज भरणं चालू आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर अर्ज भरून घेणं गरजेचं आहे, कारण ही पोलीस भरती आपल्यासाठीची. कारण आपलं स्वप्न लहान असते, त्याच्यामुळे आपल्याला लहानच नोकरी भेटणार. मात्र एक लक्षात घ्या मित्रांनो, आपण जोपर्यंत आपलं स्वप्न मोठं ठेवीत नाहीत तोपर्यंत तसे मोठाले स्वप्न आपले पूर्ण होत नाहीत. एक लक्षात घ्या, आपल्याला जर इथं पोहोचायचं असेल तर आपल्याला हे स्वप्न ठेवावं लागेल आणि आपण इथं आहोत तर आपल्याला हे जर स्वप्न ठेवलं तरच आपण इथपर्यंत पोहोचू शकतो. पण आपलं स्वप्नच इथं असतं, मग आपण इथपर्यंत सुद्धा पोहोचू शकत नाहीत. आणि त्यातले त्यात सध्या नोकर भरती जास्त निघत नाही, त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यासाठी अर्ज करायचे आणि यासाठी मेहनत घ्यायची, कारण स्वप्न मोठं ठेवणं त्यावेळेस आपलं स्वप्न पूर्ण होत असत, हे लक्षात प्रत्येकानं घ्यायचं. आता तुम्ही बघत असाल या पोलीस भरतीला फक्त आपला हे खेड्यापाड्यातला गावरान गर्दा असतो. आता मी कोणाला नाव ठेवणार नाही, मारवाडी, गुजराती, सिंधी लाईनमन दिसला का हो कधी? तलाठी दिसला का कधी? ग्रामसेवक मारवाड्याचा कधी पाहिला का? सिंधी, पंजाबी ह्या लोकांचा लाईनमन तुम्हाला तलाठी, ग्रामसेवक कुठंच दिसणार नाही, कारण ही लोक मोठी स्वप्न ठेवतात. आता तुम्ही म्हणता हे मग पहिले श्रीमंत आहेत मोठाले, श्रीमंत असलं कोणी मोठं असलं तर देताना देव बुद्धी सगळ्याला सारखीच देत असतो. मात्र त्यांची स्वप्न मोठी असतात, विचार मोठी असतात. आपण इकडं आपले धुरे करू करूच बेजार आहेत, आपल्याला त्याच्यातूनच बाहेर पडता येणं. त्यामुळे स्वप्न मोठी ठेवायची, मोठाली स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपड घ्यायची आणि ज्यावेळेस आपण असं चांगलं मोठं स्वप्न ठेवू त्यावेळेस कुठंतरी आपलं हे स्वप्न पूर्ण होत असतं. नाही तर आपलं आपण इथं येतो ना आपण इथपर्यंत पोहोचायचं करतो, मात्र इथपर्यंतच जात असतो. आता एक लक्षात घ्या, एखाद्या आपल्याला डोंगरावर जायचं असलं मोठ्या, तर ह्या डोंगरावर चढण्यासाठी आपल्याला इथून तयारी इथं जायची ठेवावं लागेल, त्यावेळेस कुठंतरी इथं पोहोचू. मात्र आपलं स्वप्नच लहान असतं, त्यामुळं आपण ते पूर्ण करू शकत नाहीत. मात्र आजकाल गरज याची आहे की आपली मानसिकता मोठी ठेवणं, मोठाले स्वप्न बघणं, त्याशिवाय आपले मोठाले स्वप्न पूर्ण होणार नाही. त्यामुळे सध्या पोलीस भरती चालू आहे, अतोनात प्रयत्न करायचे, चांगला अभ्यास करायचा, ग्राउंड चांगलं करायचं, त्यासाठी चांगले चांगले क्लासेस आहेत, अभ्यासासाठी क्लासेस लावायचे आणि या माध्यमातून सक्सेस मिळवायचं. आणि जे काही उच्च शिक्षित तरुण असतील त्यांनी तर उच्च मोठं स्वप्न ठेवायचं, कारण जेवढं मोठं स्वप्न ठेवताल तेवढं आपलं पूर्ण होत असतं.
नाही तर बस, आजकाल परिस्थिती खूप बेकार आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, इकडं कामं धंदे राहिलेले नाहीत आणि जे काही वातावरण बिघडलेलं आहे या वातावरणापासून थोडं बाजूला जायचं. मोबाईल, इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप हे लांब ठेवायचं, मोबाईल बंद ठेवायचा आणि त्याप्रमाणे अभ्यास करायचा. त्यावेळेस कुठंतरी तुमची स्वप्न पूर्ण होणार आहेत. आणि खास सध्या पोलीस भरती, विशेष पोलीस भरतीवर विद्यार्थ्यांना लक्ष देणं गरजेचं आहे, कारण ती काळाची गरज आहे. लग्न होईनच भावड्या, लग्न बी करायचं तर पहिलं नोकरीवाल्याला प्राधान्य, मग व्यावसायिकाला आहे आणि मग वावरावाल्याला आहे. वावरावाल्याला तर कोणीच विचारीनं. त्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न करा आणि यामध्ये सक्सेस मिळवा, एवढंच सांगायचं होतं. धन्यवाद.